ए विराज, हय काय करतोय? एकटो एकटो सामोसो खातोय?
अरे एकटो एकटो खाताला तर एकतर कुडात असलो सामोसो काय गावना ना. तुका सांगलेलं तू गर्दी नाही करूचो, आमका गावाचो ना काय हो. आता तू इलय तो खाऊन जा, तुका दाखयते टेस्ट काय आता. ये ये.
आता नाव सांगूचा लागताला, ह्याचा नाव असा वडा junction. हैसर तुमका चहा, पॅटीस, वडा, सामोसा सगळा काय ता एकदम गरम गरम मेळताला. मालकिनीचं नाव असा ज्योती देवेंद्र बंगे. सध्या गणपती जवळ येता आणि भजनाक तुमका वडा, सामोसा, पॅटीसची ऑर्डर देऊची असली ना तर हे स्वीकारतात. आणि हॉटेल लाईनला हे कच्चे सामोसे पण सप्लाय करतात. तुमका फक्त नंबरार कॉल करूचो असा. आणि हैची स्पेशालिटी असा ह्यांची होममेड चटणी स्वतः हे घराकडे बनवतात. ह्यो बघा पॅटीस कसो लागलो ना, जरा मंदाराक विचारूया बघूया. हा.
काय रे, टेस्ट कशी लागली सांग.
खरंच टेस्ट भारी हा.
टेस्ट कशी हा?
अरे मस्त आहे एकदम एकदम, म्हणजे काय सांगू, असं तोंडा कसं ना, म्हणजे भूक माझी भागली सगळी सकाळपासून.
दिवसात कितके खातोय?
दोनच.
चहात साखर बरोबर आमा?
मस्त, एकदम परफेक्ट.
रोज येते काय?
रोज म्हणजे पहिली चहा पिल्याशिवाय माझा दिवस नाही सुरू आणि संपला पण नाही.
कुडात सामोसे सगळ्यात हयच बेस्ट मा?
होय होय.
नक्की?
हो.
तू कितके खातोय?
दोन.
रोज हय येतं?
हो.
हा, नक्की?
हो.
ह्यांचो ऍड्रेस असा SRM college road, Rane petrol पंपच्या एकदम अपोजिट. खालती नंबर वगैरे दिलेला, तुमका ऑर्डर देऊची असली तर कॉल करा. चला हा, बरे रे बाबी.